जिल्हा परिषद विद्यालय KAMARGAON येथे गेल्या 16 वर्षापासून चिमणी व पक्ष्यांची फार मोठ्या प्रमाणात बरदास्त ठेवल्या जाते. दिवसेंदिवस लुप्त होत चाललेल्या चिमण्यांसाठी थंडगार पिण्याच्या पाण्याची, कडधान्य खाण्याची व कृत्रिम घरट्यात राहण्याची सोय येथील चिवचिव मंडळाचे विद्यार्थी सातत्याने करतात. भारतीय स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव साजरा होत असताना मुख्याध्यापिका अरुणा देशमुख यांच्या मार्गदर्शनात चिवचिव मंडळाचे सदस्य, विद्यार्थी, मंडळाचे प्रमुख गोपाल खाडे व शिक्षक वृंदांनी 75 घरट्यांची भेट चिमण्यांना दिली आहे. जिल्हा परिषद विद्यालय KAMARGAON येथे 2006 मध्ये चिवचिव मंडळाची स्थापना झाली व सातत्याने 2006 पासून विद्यार्थी व शिक्षक वृंद चिमणी व पक्ष्यांची सोय विद्यालयात व परिसरात करीत आहे.
आमच्या विद्यालयात अनेक उपक्रम राबवले जातात. त्यातलाच एक स्तुत्य उपक्रम म्हणजे चिमणी संवर्धनाचा. आमच्या शाळेतील श्री गोपाल खाडे सर हे चिवचिव मंडळाच्या माध्यमातून हा उपक्रम दरवर्षी या ठिकाणी राबवतात. त्यांच्या खाण्याची आणि पिण्याची व्यवस्था अगदी उन्हाळ्यात देखील या ठिकाणी केल्या जाते आणि त्याचा परिणाम म्हणजे चिमण्यांमध्ये लक्षणीय वाढ या ठिकाणी झालेली आहे आणि हे खरोखर कौतुकास्पद आहे.
फक्त कामरगावातच नाही तर परिसरातल्या 20 पेक्षा जास्त गावांमध्ये चिमणी संवर्धनाचे फार मोठे काम चालले आहे. चिमणी दिनाच्या पूर्वसंध्येला विद्यालयात घरटी स्पर्धाचे आयोजन करण्यात आले. शाळेच्या मुख्याध्यापिका अरुणा देशमुख, गोपाल खाडे, नीता तुडकर, दीपाली घोडके, प्रेमलता पारवे, हेमलता मोतुडे, धनंजय घुले, आनंद शिंदे यांनी धान्याच्या पात्रात धान्य व जलपात्रात पाणी टाकून कार्यक्रमाची सुरुवात केली. घरटी बनवा या स्पर्धेमध्ये विद्यार्थ्यांनी खूप आकर्षक अशी सुंदर सुंदर घरटी बनवली होती. या कार्यक्रमात घरटी बनवा स्पर्धा अ गटात अनुक्रमे प्रथम, द्वितीय, तृतीय, चतुर्थ व पाचव्या क्रमांकाने अथर्व लाड, तन्मय मुळे, समर्थ लाडवीकर, गोपाल साकळे, कृष्णा पवार व अभय जुनानकार यांना मेडल व भेटवस्तू देऊन गौरविण्यात आले. तसेच ब गटात अनुक्रमे प्रथम, द्वितीय, तृतीय, चतुर्थ व पाचव्या क्रमांकाने गौरी जयस्वाल, कुंदन खंडारे, साक्षी घोडे, श्रावणी निंगोट, हर्षल सवाई यांना मेडल व भेटवस्तू देऊन गौरविण्यात आले.
2005 साली मी कामरगावच्या विद्यालयात आलो आणि 2006पासून चिवचिव मंडळाची स्थापना करून चिमण्यांसाठी संवर्धनाचा विषय घेऊन काम करायला सुरुवात केली. आज अनेक हजारो हात या चिमणी संवर्धनासाठी आलेले आहेत. त्याचं कारण असं आहे की जनसामान्यांमध्ये जनजागृती, विद्यार्थ्यांमध्ये जागृती हा महत्त्वाचा उद्देश माझा होता की चिमण्यांचं प्रमाण दिवसेंदिवस घटत आहे, हे कुठंतरी वाढलं पाहिजे. कारण जसा चिमणी हा महत्त्वाचा घटक आहे पर्यावरणातला आणि तो जर कमी नामशेष होण्याच्या मार्गावर जर येत असेल तर त्याचं संवर्धन ही काळाची गरज आहे. त्यासाठी आपण पाहतो की बरेचदा विदर्भामध्ये तापमान फार मोठ्या प्रमाणात वाढतच आहे आणि मग या वाढत्या तापमानाचा फटका चिमण्यांना सुद्धा मोठ्या प्रमाणात बसलेला आहे. त्यामुळे चिमण्या नामशेष होण्याच्या मार्गावर आहे की काय अशी भीती काही भागांमध्ये निर्माण झाली होती. आणि मग अशाच पद्धतीची भीती KAMARGAON परिसरात होती की चिमण्यांचं प्रमाण फार दिवसेंदिवस कमी होत चाललं होतं आणि कुठेतरी वाढलं पाहिजे म्हणून आम्ही सर्वांनी मिळून विद्यार्थ्यांच्या माध्यमातून, शिक्षकांच्या माध्यमातून आम्ही प्रयत्न सुरू केले. यासाठी पथनाट्य, घरटी स्पर्धा, रंगचित्रभरण, रंगभरण स्पर्धा यासारख्या विविध स्पर्धा घेऊन विद्यार्थ्यांमध्ये सातत्याने जनजागृती होत राहील यासाठी आम्ही प्रयत्नशील राहतो. आणि त्यामुळे आज अशी परिस्थिती आहे की KAMARGAONमध्ये चिमण्यांची संख्या बऱ्याच प्रमाणात वाढलेली आहे.
कार्यक्रमाचे संचालन नीता तोडकर तर प्रास्ताविक गोपाल खाडे यांनी केले. स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव सध्या सर्वत्र साजरा होत असताना विद्यार्थ्यांनी तयार केलेल्या 110 घरट्यांपैकी 75 घरटी ही परिसरात विविध ठिकाणी लावण्यात आली. त्यामुळे विद्यार्थ्यांनी जणू चिमण्यांना 75 घरट्यांची भेटच चिमणी दिनाला दिली आहे. चिमण्यांचं प्रमाण कमी होत असताना KAMARGAONच्या चिवचिव मंडळाने एक सकारात्मक संदेश नागरिकांना दिला आहे.
आमच्या शाळेमध्ये आम्ही चिमण्यांसाठी व पक्ष्यांसाठी खाण्याची, थंडगार पाणी पिण्याची सोय केलेली आहे. त्यामुळे आमच्या शाळेमध्ये पक्षी व चिमण्या फार मोठ्या प्रमाणात येत राहतात. तसेच आम्ही त्यांच्यासाठी कृत्रिम घरट्यात राहण्याची सोय केलेली आहे. चिमण्यांची, पक्ष्यांची चिवचिवाट ऐकून खूप छान वाटते व तसेच आम्ही आमच्या शाळेमध्येच नाही तर गावामध्ये ठिकठिकाणी आम्ही त्यांच्यासाठी खाण्याची, पिण्याची व राहण्याची सोय केलेली आहे. चिवताईला एकाच जागी सर्व भेटत असल्यामुळे ती आमच्या शाळेमध्ये हक्कानेच राहायला आलेली आहे.
मी चिवचिव मंडळाची पाचवीपासूनच सदस्य आहे. दरवर्षी शाळेत चिमणी दिन मोठ्या उत्सवात साजरा होतो. शाळेत आनंदाचे वातावरण असते. आम्ही चिवचिव मंडळाचे सदस्य चिमण्यांसाठी घरटी बनवतो आणि आमच्या शाळेत चिमण्यांसाठी व इतर पक्ष्यांसाठी खाण्याची, पिण्याची व कृत्रिम घरट्यात राहण्याची सोय केलेली आहे.
राहुल गावंडे, Vidarbha news, KAMARGAON.